ईडी सीबीआयच्या कारवाईला घाबरून राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी अजित पवार यांच्या गटात जाणं पसंत केलं, असा दावा शरद पवार गटाकडून केला जातोय. यावरच शरद पवार गटाच्या नेत्या तथा खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आठ वर्षांपूर्वी आम्ही निवडणूक रोख्यांना विरोध केला होता, मात्र भाजपाने आमच्यावर तेव्हा भ्रष्टाचारी असल्याचा आरोप केला. मी आज सर्वोच्च न्यायालयाचे मनपूर्वक आभार मानते. न्यायालयानं निवडणूक रोख्यांवर बंदी घातली आहे. आज सर्वात जास्त निवडणूक रोखे हे भाजपाकडे आहेत. निवडणूक रोख्यांचा विषय फार महत्त्वाचा आहे. या निवडणूक रोख्यांचा तपास झाला पाहिजे, कारण सर्वोच्च न्यायालयच म्हणत आहे की यात भ्रष्टाचार झालेला असू शकतो, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण पुकारलं असून उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. जरांगे यांची प्रकृती खालावली असून त्यांनी उपचार करून घेण्यास नकार दिलाय. मनोज जरांगे पाटील यांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं जालना जिल्ह्याच्या शल्यचिकित्सकांना दिलेत. जरांगे यांच्या उपोषणाविरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यावर मुंबई हायकोर्टानं आदेश दिलेत, फक्त सलाईन घेणं म्हणजे उपचार घेणं होत नाही आणि जरांगेंना उपचार घेण्यात काय समस्या आहे असा सवालही मुंबई हायकोर्टानं जरांगेच्या वकिलांना विचारला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणाच्या सुनावणीचा निकाल आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. आपल्या निकालात त्यांनी शरद पवार यांना मोठा धक्का दिला. या प्रकरणी निकालाचं वाचन करताना नार्वेकर यांनी खरी राष्ट्रवादी ही अजित पवार यांचीच असल्याचं म्हटलंय. निकालाचं वाचन करताना राहुल नार्वेकर म्हणाले की विधिमंडळ बहुमतावर खरा पक्ष कोणाचा आहे ठरवता येऊ शकत नाही. प्रत्येक गटाचं बहुमत महत्वाचं आहे. अजित पवारांना एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा होता. शरद पवार गटाने एक्केचाळीस आमदारांविरोधात अपात्र याचिका दाखल केली होती. यातच अजित पवार यांना अधिक पाठिंबा होता. विधिमंडळ गटाचे पाठबळ पाहता अजित पवार गट हाच राजकीय पक्ष खरी राष्ट्रवादी आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची दहिसरमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आरोपी मॉरिस यानं फेसबुक लाईव्ह सुरू असताना घोसाळकर यांच्यावर गोळीबार केला. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. सध्या गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. तपासादरम्यान एक धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. जेव्हा हत्याकांडाचा हा प्रकार घडला तेव्हा आरोपी मॉरिस याच्यासोबत काही लोक ऑफिसमध्ये आले होते. गोळीबार होण्याआधी ते तेथून बाहेर पडले असं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जॉर्ज फर्नांडिस यांच्या एका घोषणेचा उल्लेख करत शरद पवारांवर निशाणा साधला. विरोधकांना चितपट करण्याकरता योजना आखल्या जात आहेत, तसंच जुन्या योजना, संकल्पना आणि घोषणांचा पुनर्वापर केला जाण्याची शक्यता आहे. सका पाटलांचा प्रचार करताना जॉर्ज फर्नांडिस पापा पा म्हणायचे. पापा पा म्हणजे पाटलाला पाडलं पाहिजे. त्या काळात काय डोकं चाललं, तेव्हा तर सोशल मीडियाही नव्हतं. आता तसंही काहीतरी काका का वगैरे करावं लागेल असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर अप्रत्यक्ष टीका केली.